Divali bonus भेट सर्वांना सात हजार रुपये मिळणार आहेत. सगळ्यांसाठी खूप मोठी खुशखबर आहे. ती मोठी खुशखबर या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे आणि ते सात हजार रुपये कसे मिळणार आहेत ते देखील मी या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे सांगणार आहेत. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ पसंत आला व्हिडिओला लाईक करा आणि ही माहिती जर तुम्हाला आवडली तर व्हिडिओ माहिती व्हिडिओला नक्की जास्तीत जास्त शेअर करा, कारण जेणेकरून त्या सर्वांना माहिती व्हायला पाहिजे. तर चला, नमस्कार मित्रांनो, माझं नाव विनोद, तुम्ही पाहता Vinod Rathod Guru YouTube channel. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, सात हजार रुपये जमा केल्या जाणार आहेत. या सात हजार रुपयासाठी कोण कोण पात्र असणार आहेत याबद्दलची माहिती सगळी व्यवस्थितपणे सांगणार आहे. व्हिडिओला फक्त बिलकुल स्किप करू नका, बिलकुल शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, pm kisan योजनेसाठी जे लाभार्थी पात्र आहेत अशा लाभार्थीच्या बँक खात्यात पाच ऑक्टोबर ऑक्टोबर रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते दोन हजार रुपये pm kisan योजनेचा ट्रान्सफर करण्यात येणार आहे. वाशिम येथून ट्रान्सफर करण्यात येणार आहे. त्यानंतर ladki bahin योजनेचे ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या दोन महिन्याचे पैसे एकत्रित करून तीन हजार रुपये लाडकी बहिणींच्या खात्यात जमा करण्यात येणार आहे, अशी माहिती राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याद्वारे माहिती देण्यात स्पष्ट देण्यात आली आहे. भाऊबीज ओवाळणी म्हणून दहा ऑक्टोबरच्या अगोदर सर्व पात्र महिलांच्या खात्यात हे तीन हजार रुपये जमा करण्यात येणार आहे. त्यानंतर तिसरी अपडेट आहे. बघा, तिसरी अपडेट सर्वात महत्त्वाची अपडेट आहे आणि शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाची अपडेट आहे. ते अपडेट काय आहे ते नक्की समजून घ्या. बघा, नमो शेतकऱ्यांचा जो पुढील हप्ता आहे तो देखील शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. याबद्दलच्या सरकारने याबद्दलचा निर्णय सरकारने घेतला होता ऑक्टोबरमध्ये आणि ऑक्टोबर ते नोव्हेंबर या दोन महिन्यांच्या कालामध्ये आतमध्ये या नमो शेतकरीचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात येणार आहे. आपण Divali bonus म्हणून सात हजार रुपये मिळणार असा थंबनेल आपण लावला होता. तर बघा, pm kisan योजनेचा दोन हजार रुपये, नमो शेतकरीचे दोन हजार रुपये आणि ladki bahin योजनेचे तीन हजार रुपये, एकूण असे सात हजार रुपये पात्र लाभार्थीच्या खात्यात जमा होणार आहेत. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओला नक्की शेअर करा, जेणेकरून सर्वांपर्यंत ही माहिती नक्की पोहोचली पाहिजे. जर या योजनेसाठी महिला पात्र असेल किंवा महिलांनी फॉर्म भरला असेल तर त्या महिलेला सरसकट सात हजार रुपये मिळणार आहे.
आणि जर पुरुष असेल तर त्याला फक्त चार हजार रुपये राज्य सरकारद्वारे देण्यात येणार आहे. म्हणजेच pm kisan योजनेचे दोन हजार रुपये आणि namo shetkari योजनेचे दोन हजार रुपये असे चार हजार रुपये त्या लाभार्थीच्या बँक खात्यामध्ये ट्रान्सफर करण्यात येणार आहे. आणि जर त्या namo shetkari योजनेचा जर महिलेने फॉर्म भरला असेल आणि pm kisan योजनेचा ल फॉर्म जर महिलेनेच भरला असेल तर त्याला देखील दोन दोन हजारचे ते दोन दोन हजार आणि ladki bahin योजनेसाठी फॉर्म भरला असेल त्याच्यासाठी पात्र असेल असे करून त्याचे तीन हजार रुपये असे करून त्याला टोटल सात हजार रुपये Divali bonus म्हणून त्याला भेटणार आहेत. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला नक्की जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ पसंत पडला व्हिडिओला लाईक करा आणि तुम्हाला ladki bahin योजनेचे पैसे मिळाले का नक्की कमेंट बॉक्समध्ये क कळवा, किती मिळाले हे देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अधिक माहितीसाठी टेलिग्राम चॅनल देखील जॉईन करून घ्या, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर भेटूया नवीन अपडेट नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.